शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
विक्रीसाठी गोवंशाची कत्तल करणारे इसम ताब्यात. नाशिक शहर व परिसरात गोवंशाची कत्तल करून त्यांचे मांस विक्रीला आणले जात असल्याची माहिती मिळताच मुंबई नाका पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने कारवाई केली. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून तीस मिनिटांनी पोलीस निरीक्षक पोळ व पथकाने सायखेडा येथील फ्लॅटवर छापा मारला असता तिघे इसम गोवंशाचे मांस कत्तल करून विक्रीसाठी साठवण करत असल्याचे आढळून आले. या कारवाईत सरदार मुथा, नासिर खान, दानिश शेख यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल ऐंशी किलो गोवंशाचे मांस जप्त करण्यात आले आहे. बाजारभावाने याची किंमत सुमारे पाच हजार रुपये प्रति किलो इतकी असल्याचे पोलिसांनी सांगितले. मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींवर कलम चार, पाच, नऊ अ, नऊ ब, नऊ ड महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरनुसार कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले. गुन्हे शोध पथकाची मोठी कामगिरी.
News today Nashik.